पुण्यात रेव्ह पार्टीवर पोलिसांचा छापा. छाप्यात रोहिणी खडसेंचे पती आणि एकनाथ खडसेंचे जावई pranjal khemalkar यांना अटक. पुण्यातील रेव्ह पार्टीमध्ये अंमली पदार्थ, दारू आणि हुक्काचं सेवन सुरू होतं. rave party करणाऱ्यांमध्ये दोन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश. pranjal khemalkar यांच्या हडपसरमधील घरी पोलिसांचा तपास. घरातून लॅपटॉप, पेन ड्राईव्ह आणि हार्ड डिस्क जप्त. प्रांजल खेवलकरांच्या रेव्ह पार्टीत एक cricket bookie सुद्धा. पहाटे तीन पासून kharadi तल्या फ्लॅटमध्ये rave party सुरू होती. स्टे बर्ड हॉटेलच्या भाड्यानं घेतलेल्या रूममध्ये सुरू होती पार्टी. प्रांजल खेवलकरांच्या नावानंच ही रूम बुक होती. रूमचं भाडं आणि ब्रेकफास्टचे दहा हजार तीनशे सत्तावन्न रुपयांचं बिल माझाच्या हाती लागलंय. पुण्यातील रेव्ह पार्टीची टाईमलाईन abp माझाच्या हाती. कल्याणी नगरमधील पब दीड वाजता बंद झाल्यानं आफ्टर पार्टी करण्यासाठी स्टे बर्डमध्ये सूट बुक केलं होतं. पुण्यातील rave party प्रकरणी प्रांजल खेवलकरांसह सात जणांना अटक. पोलिसांकडून या सातही जणांची चौकशी सुरू. rave party असेल तर आपण जावयाचं समर्थन करणार नाही. जावई प्रांजल खेवलकरांना अटक झाल्यानंतर एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया. तर यात अडकवण्याचा प्रयत्न असेल तर सहनही करणार नाही, खडसेंचा इशारा. एकनाथ खडसेंच्या आरोपांचं उत्तर नाही म्हणून जावयावर कारवाई करतायत, संजय राऊतांचा आरोप. खडसे सरकारवर तुटून पडले त्याची किंमत कुटुंब चुकवतंय, राऊतांची टीका. girish mahajan ही प्रवृत्ती एका दिवशी फडणवीसांनाही गाडेल, खडसेंच्या जावयावरील कारवाईवरून संजय राऊतांची टीका. ट्रॅप होणार हे खडसेंना माहीत होतं तर जावयाला थांबवायचं होतं. गिरीश महाजनांचा टोला. त्यांच्या जावयाला कुणी कडेवर उचलून नेलं नाही असं म्हणत कारवाईची केली मागणी. सरकारला अडचणीत आणणाऱ्या खडसेंच्या कुटुंबाच्या बाबतीत राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी केलं जातंय का, rohit पवारांचा सरकारला सवाल. आपण मुख्यमंत्री झाल्यास कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारांऐवजी एक लाख रुपये अनुदान देणार, मंत्री hasan मुश्रीफांचं विधान. कर्जमाफी घोषणेमुळे शेतकरी कर्ज भरत नसल्याचं नसल्यानं बँका डबघाईला, मुश्रीफांचं वक्तव्य. लोणावळ्यातील एका स्थानिक तरुणीवर कारमध्ये अत्याचार झाला. त्यानंतर तिला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आलं. एका आरोपीला बारा तासात अटक केली असून इतर दोघांचा शोध आता सुरू आहे. सोलापुरात दहशत माजवणाऱ्या सालार टोळी विरोधात पोलिसांकडून mcoca अंतर्गत कारवाई. सर्व सहा आरोपी एकाच टोळीचे असल्याचं निष्पन्न. अन्न सुरक्षा योजनेचा फायदा मिळवून देण्यासाठी रेशन दुकानदारानं तीन हजार रुपये मागितले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कुगावमधील ही घटना आहे. pune बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील भुईंज जवळ शिवशाही बसनं पेट घेतला. वीस प्रवासी या अपघातात थोडक्यात बचावले.
बारामतीतील महात्मा फुले चौकात डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला. वडील आणि लहान दोन मुलींचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होतीये. पुण्याच्या राजगड तालुक्यातील पानशेत खोऱ्यात बिबट्याचं दर्शन. गावातील एका घरावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा मुक्त संचार कैद झालाय. कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्यासंदर्भात रात्री उशिरा अजित पवार आणि सुनील तटकरेंची बैठक. अजित पवार लवकरच पक्षातील इतर नेत्यांशी करणार चर्चा. मंगळवारपूर्वीच कोकाटेंच्या राजीनाम्याची शक्यता. संघ आणि भाजपतल्या राजकीय संघर्षामुळे जगदीप धनखड पदावरून गेले. दैनिक सामनाच्या रोखठोकमधून संजय राऊतांचा थेट आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच धनखडांना हटवलं, राऊतांचा दावा. सपाच्या रामगोपाल यादवांचं भाकीत खरं ठरलं. जगदीप धनखड कार्यकाळ पूर्ण करणार नाही म्हणाले होते. सामनाच्या अग्रलेखातून भाष्य. धनखडांना एवढी लाचारी भाजपचे लोकही करायचे नाहीत, सामनातून टीका. घर घेणाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महारेराची स्थापना, त्यामुळे त्यांच्या तक्रारींचंही जलद निवारण व्हावं, हायकोर्टाकडून महारेराची कानउघाडणी. ज्येष्ठ चित्रपट संकलक व्ही एन मयेकर यांचं निधन. अल्पशा आजारानं त्यांची प्राणज्योत मालवली आहे. छोटीसी बात हा त्यांनी संकलित केलेला पहिला चित्रपट प्रचंड गाजला होता. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर. मनसेच्या स्थापनेनंतर राज ठाकरे पहिल्यांदाच शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर आले होते. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर. यावेळी बाळा नांदगावकर यांच्यासह इतर मनसे नेते उपस्थित होते. संजय राऊतांनी राज ठाकरेंचं स्वागत केलं. राज ठाकरेंकडून बाळासाहेबांच्या खुर्चीला अभिवादन. दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती. तर राज ठाकरे आल्यानं आपल्याला खूप आनंद झाला, उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंचा कार्यकर्त्यांकडून वाढदिवस साजरा. ठाकरे कुटुंबीय आणि आमदार, शिवसैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं मातोश्रीवर उपस्थित. मातोश्रीवर जाण्याचा निर्णय राज ठाकरेंनी अचानक घेतला. नांदगावकरांच्या फोनवरून संजय राऊतांना दिला भेटीला येण्याचा निरोप. भेटीची इनसाइड स्टोरी abp माझाच्या हाती. राज ठाकरेंकडून उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख. राज ठाकरेंकडून ट्विट करतही उद्धव ठाकरेंना शुभेच्छा. समुद्रात दुबे दुबेकर मारेंगे असा मजकूर लिहिलेला शर्ट परिधान करत मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून फोटो पोस्ट. पटक पटक के मारेंगे वक्तव्य करणाऱ्या भाजप खासदार निशिकांत दुबेंना प्रत्युत्तर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत काँग्रेसच्या सलमा अलमेलकर आणि आयेशा शेख यांचा प्रवेश. मालाड मालवणीच्या रस्त्याच्या विकासासाठी प्रवेश केल्याची अमलेल अलमेलकरांची प्रतिक्रिया.
मुंबईतील फुटपाथवर होत असलेल्या अतिक्रमणांच्या प्रश्नावर उच्च न्यायालयाची गंभीर भूमिका. फुटपाथचा खासगी फायद्यासाठी वापर करता येणार नाही, पालिका अधिकाऱ्यांना कोर्टानं सुनावलं. परळ टीटी पुलाच्या दुरुस्तीला मुहूर्त सापडलाय. ऑक्टोबरमध्ये एक मार्गिका बंद ठेवून पुलाचं काँक्रिटीकरण केलं जाणार. कल्याण पूर्वेतील तिसगावात बनावट कागदपत्रांनी जमीन हडपण्याचा प्रकार, अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल, पोलिसांवरच शेतकऱ्यांचा गंभीर आरोप. आकुर्लीत म्हाडाचे उपनिबंधकाच्या पत्नीनं पतीच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. रेणू कटरे वय चव्वेचाळीस असं या महिलेची माहिती आहे. राहत्या घरी गळफास घेत तिनं आत्महत्या केली आहे. अभिनेते kishore namit kapoor यांच्या अभिनय संस्थेवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. सुमारे बेचाळीस पूर्णांक शहाण्णव लाख रुपयांच्या आर्थिक फसवणुकीचा हा गुन्हा आहे. तक्रारीच्या आधारे वर्सोवा पोलिसांकडून एफ आय आर दाखल. shani shingnapur देवस्थानातील तीनशे त्रेसष्ट जुने कायम कर्मचारी सहावा वेतन आयोग अर्धवट आणि चुकीच्या पद्धतीने लागू झाल्यामुळे नाराज आहेत. या संदर्भातील त्रुटी दूर न केल्यास चार ऑगस्ट पासून आंदोलनाचा इशारा. नाशिकमध्ये जीएसटी गुप्तचर विभागाच्या धाडीत मोठं घबाड सापडलंय. एक रिव्हॉल्व्हरही जप्त, दोन पेट्या भरून रोकड सापडल्याची माहिती. नाशिकमध्ये अवैध गुटखा वाहतूक करणारा ट्रक पलटलाय. ट्रक सहित तब्बल तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांकडून हस्तगत. शिवसैनिकांकडूनही कारवाईची मागणी. बीडमधील रस्त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेची बॅनरबाजी. बीड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि बांधकाम विभाग अधिकारी हरवलेत, त्यांना शोधून देणाऱ्यांना बक्षीस अशा आशयाचे बॅनर्स लागले. बीडमध्ये घराच्या अंगणातून अल्पवयीन मुलीचं अपहरण, अज्ञात स्थळी हातपाय बांधलेल्या अवस्थेत मुलगी आढळली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अकरा महिन्यात दोन वेळा ही घटना घडल्यानं कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगरमधील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील निपाणी शिवारात कारचा भीषण अपघात झाला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. नियंत्रण सुटल्यानं कार दुभाजकाला धडकली. कारमधील दोघेजण किरकोळ जखमी झालेत. नागपुरातील स्वर्गीय भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन. उद्घाटनावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित. यवतमाळात स्वर्गीय डॉक्टर महेश पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित मान्सून मॅरेथॉन. भर पावसात विद्यार्थ्यांनी सुदृढ आरोग्यासाठी वर्षा मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवला.